ते पैसे माझ्याकडे नाही येणार, ते प्रशिक्षणार्थीकडे असणार आहेत. त्याचा मालक प्रशिक्षणार्थी असणार आहे, त्यावर नियोजन ते करणार आहेत. त्यानंतर ते सभासद व्हायचे म्हटलं तर उद्या कोर्टात जर जायचं म्हटलं तर लिगली सभासदच्या दृष्टिकोनातून प्लॅनिंग आहे. आणि उद्या जर कार्यक्रम करायचा असेल त्यावेळेस त्या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे, जर म्हणले हे पैसे कार्यक्रमाला खर्च करायचे तर कार्यक्रमाला किती कमी पडतात तेवढे पैसे मी घालणार आणि तो कार्यक्रम सक्सेस करणार.
बरोबर. हं. बाबा आता त- तुम्ही जर अनुमती द्याल तर मी तो विषय घ्यायला काही हरकत नाही. आता एक महिला आंदोलनाच्या संदर्भामध्ये प्रश्न होतात, बाबा घेऊ तो प्रश्न?
नाही, हा विषय पहिला संपू द्या, मग तो विषय घ्या.
बर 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 बर.
विषय कसा आहे की आपलं जे प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगमध्ये पहिल्या फेरीमध्ये आपण मंत्री महोदयांना सकारात्मक दृष्टीतून विदाऊट वाद, विदाऊट आंदोलन त्या ठिकाणी काय होऊ पाहते का हे पहिला बघतोय आपण.
हा. हा.
आणि हे बघत असताना उद्या जर समजा मला आंदोलन करायचं असेल तर सांगलीमध्ये सगळे पाच नेतृत्व मिळून तिथलं आंदोलन ठरलं होतं, तर त्या ठिकाणी जर बघितले तर तिथं सातशे लोक होते, हजारच्या आतला आकडा आहे तिथला.
हा. बरोबर. हो.
त्यामुळे तिथेही काही मोठी संख्या फरक पडलेला नाही, तिथेही मोठं काम झालेलं नाही काय. तर मला काय म्हणायचं आहे, मला उद्या जर आंदोलन करायचं आहे, मला जे आंदोलन करणार आहे किंवा मला ज्या बाकीच्या गोष्टी वाटचाल करायच्या आहेत त्या ठिकाणी मीडिया आहे, मग मीडियाला मी पूर्ण ताकद लावणार आहे.
हा.
मीडियाला पूर्ण ग्राउंड लेवलला जाऊन ते मेन ऑफिसपर्यंत जाऊन त्यांना भेटणार आहे.
हा.
काही गोष्टी मला इथे डिक्लेरेशन करता येणार नाहीत, पण त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करणार आहे.
बरोबर, बरोबर.
तुमचे पाच पंचवीस लाख रुपये निसता असे चुरण होऊन जाईल निघून असे नाश्ता, तेवढे तर माझे आता सध्या नुसतं वाटत गेले असतील डिझेललाच पैसे.
बरोबर. हो ना. कमेंट आपण बघा, आपण प्रश्न आता हे आता कमेंट कशा कराव्यात याच्याबद्दल आता मी काय बोलत बसणार नाही, परंतु
पण मला एक मला एक म्हणायचं आहे, त्यांनी जर समजा प्रामाणिक त्यांच्या जर मातृभूमीमध्ये जन्माला आले असतील ना, त्यांनी डायरेक्ट फोन करावं बाबा, आणि हा प्रश्न मला लाईव्ह मध्ये न विचारता डायरेक्ट फोन करावा आणि मग माझ्याकडून स्पष्टीकरण घ्यावं आणि माझं चुकीचं वाटलं की मग परत कमेंट कराव्या.
बरोबर.
जर त्यांनी असेच जन्मले असते तर मग असे कसे जन्मले असते तर मग काय माहित नाही, पण त्याला आपण काय सांगू शकत नाही. पण परफेक्ट जर तुम्ही आपण एखाद्या गोष्ट प्रांजळ मताने जर मांडत असेल, त्याला नियोजन पारदर्शकता ठेवत असेल, एखादं नेतृत्व मी स्वतः जर एखादी गोष्ट खर्च करत असेल तर त्याला मला माहिती आहे. चाळीस वेळा मुंबई जाऊन आलो मी आतापर्यंत. आता माझी एवढ्या वेळामध्ये तुम्ही बघितलं असेल, पाच सहा वेळा मी मुंबईला गेलो, तुम्हाला माहिती आहे. आणि तेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हाची पोट आहेत माझ्याकडे, त्यामुळे माझे चाळीसहून अधिक वेळा मी मुंबईला झालेलं आहे.
हो.
मी सांगलीमध्ये तीन वेळा माझं आंदोलन झालेलं आहे.
सांगलीमध्ये सॉरी चार वेळा आंदोलन सांगलीमध्ये झालेलं आहे. एकदा मोर्चा आपण कलेक्टर ऑफिसवर नेलता. त्या ठिकाणी व्यवस्था बघा. त्याच्या अगोदर सांगलीमध्ये एक अ, राज्यव्यापी मेळावा घेतला होता. त्यावेळेस सगळ्यांची मंडपाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था लग्नागत आपण त्या ठिकाणी केली होती.
सुरुवातीला. हो.
तेव्हा तुम्ही दोनशे पन्नास तुमच्या ध्यानात आलं नाही.
बरोबर.
तेव्हा महाराजांनी कुठून पैसे घेतले किंवा कसं खर्च केलं. अहो उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायला लागले. काहीतरी ऐकायला लागलो म्हणून ऐकायला लागले. हे ऐकून घेण्याची मी मी माझी मानसिकता नाही. मी तुमच्याकडे आता देखील आपण नियोजन काय करतोय, उद्या जरी समजा आपण कार्यक्रम करत असताना किंवा उद्या जरी कुठली गोष्ट करत असताना त्याचं प्राथमिक तयारी आपली असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याकडे संख्याबळ किती आहे, संख्याबळ किती आहे, ते संख्याबळ ओके होत नाही तोपर्यंत आपण काही या ठिकाणी स्पष्टीकरण करू शकत नाही. ज्यावेळेस संख्याबळ होत असताना पूर्ण मुंबईमध्ये मी माझे सगळे प्रशिक्षणार्थी जे मेन प्रमुख आहेत त्यांना सगळ्याला बोलवून, बाबांनो आपल्याकडे एवढी रक्कम तुमच्या सभासदाची इथं आहे, ही रक्कम ह्या ठिकाणी वर्ग करायची का इथं वर्ग करायची तुम्ही ठरवा. आणि त्यानंतर कमी पडणारे पैसे मी तुम्हाला एवढे देतो, आपल्याला एवढा खर्च करायचा आहे.
बरोबर. हां.
मुलांच्याकडे कुणालाही त्रास न देता आपल्याला कार्यक्रम करण्यासाठी ह्या पद्धतीने नियोजन आहे. काय करणार आपण?
हां.
ही मुलं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत. जर नाही आले तर सभासद पद रद्द. हेही त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहे आपण.
बरं.
कारण ज्यांच्यासाठी लढणार आहे आपण, ते जर तिथं उपस्थित नसतील तर मग आपण लढायचं कोणासाठी? हे त्या ठिकाणी आपलं मत मांडणार आहे सर आपण.
हो, मध्यंतरीच्या काळामध्ये आता आपण अ, परवाला जी मीटिंगला होतो, म्हणजे मुळामध्ये आपल्याला परवाला लाईव्ह यायचं होतं, परंतु अ, ती मीटिंग बऱ्याच वेळ चालली आणि त्याच्यामध्ये फार दीर्घ डिस्कशन हे झालं, खूप वेळ चर्चा झाली. तुम्ही त्यामध्ये अ, सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मत अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलं. आता बाबा तुम्हाला वाटते की जो आशावाद त्यांनी व्यक्त केला होता की आपण असं करूया तर असं होईल बाबा.